Good evening all the members of IDA Satara District Branch. On behalf of IDA Satara branch, I welcome you all. First of all, thank you so much, Dr. Dheeraj sir, for wonderful guidance. आपला विश्वास आपले विचार बनतात, आपले विचार आपले शब्द बनतात, आपले शब्द आपली क्रिया बनतात, आपली क्रिया आपल्या सवयी बनतात, आपल्या सवयी आपली मूल्य बनतात आणि आपली मूल्य हीच आपले ध्येय बनतात. सर्वप्रथम आयडीए सातारा परिवारात ज्यांचं न्यू रजिस्ट्रेशन झालंय त्यांचं सर्वांचं मनापासून स्वागत. मी आयडीए 2-2.5 वर्षापासून आलोय, तेव्हापासून बघतोय, तर मला आज सांगताना फार अभिमान वाटतोय की या वर्षी सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक न्यू रजिस्ट्रेशन झालेले आहेत. टाळ्या होऊन जाऊ द्या सर्व न्यू रजिस्ट्रेशनसाठी. आपल्याला ही संख्या अशीच वाढवायची आहे. तुम्हा सर्वांचं प्रेम आपल्या ब्रँचला मिळत राहील अशी एक माफक माफक अपेक्षा. आपला फर्स्ट प्रोग्राम जो ब्लड डोनेशनचा झाला होता, त्याच्यामध्ये अगदी उत्स्फूर्तपणे ज्यांनी पार्टिसिपेट केलं असे डॉक्टर RB sir, तसेच नुपुरा ma'am, Aniket sir, Mahesh sir, Chaitanya sir, Gaurav sir, Snehal ma'am, Avinash sir, तुमच्या या प्रतिसादासाठी मनापासून thank you. आणि कोण
तू स्वतः नाही केलं का?
प्रोटोकॉलमध्ये चुकायला नको, नाव घ्यायला म्हणून विचारलं. तसेच या स्टेजवरती 2 वर्षापूर्वी माझ्या एका फेवरेट डेंटिस्टनं एक डायलॉग मारला होता, मी आता तो परत रिपीट करतो. भलेही आपले कितीही ग्रुप्स असू देत, प्रोस्तो, OS, endo, पिडो, पण आपली जी नाळ आहे ना ती आयडीए साताऱ्याशी जोडलेली आहे, हे विसरून चालणार नाही. आणि हे मला आठवते की नाही माहिती, पण शेखर सर तुम्ही इथं या स्टेजवरती इथंच म्हटला होता. त्यानंतर मला एक फील झालं की यार आपण आयडीए साठी काहीतरी करायचंय आणि the next moment I joined as a treasurer of IDA Satara. आता हे काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आली की टेन्शन वाढतं, टेन्शन वाढलं की ऑब्व्हियसली काहीतरी चुका होतात आणि मग जेव्हा आपले सिनियर्स आपल्याला समजून सांगतात तेव्हा वाटतं की आयुष्यात अजून काय पाहिजे. आपल्याकडे फार लांबून येणारे लोक आहेत या सातारा ब्रँचमध्ये, म्हणजे अगदी कोरेगाव, म्हसवड, वडूज, नागठाणे, वाई, महाबळेश्वर, पाचगणी, साताराचे कानाकोपऱ्यातले लोक, अगदी मेढा कोंढव्यातली पण डेंटिस्ट येतात आपल्या ब्रँचमध्ये वेळात वेळ काढून. तर सांगायचं असं की तुम्हा सर्वांचं फार कौतुक आहे. तर वाईचं आता नवीन रिफॉर्मेशन चालू आहे, तर म्हणजे मी बऱ्याच लोकांशी बोललो तिथल्या, जमदाडे सर आहेत, कित्तूरकर सर आहेत किंवा मुजुमदार सर आहेत, झगडे सर आहेत. त्यातून मला एकंदरीत हे जाणवलं की तिथं फिमेल डॉक्टरची संख्या जरा जास्त आहे, बरोबर ना जमदाडे सर?
येस, 60% आहेत तिथून.
साधारण मग ते थोडंसं प्रॉब्लेम हा होतो की इकडं जेव्हा आपण एखादी मिटिंग्स घेतो तेव्हा त्या फिमेल डॉक्टर्सना येणं थोडं कन्व्हिनियंट नसल्यामुळं एखाद्या वेळेस त्यांनी हा निर्णय घेतला असावा, असं माझं थोडासा समज आहे. पण एनिवेज आपण आयडीए सातारा, आयडीए वाई एकत्र राहून काम करू शकतो, तर याच्याबद्दल थोडा विचार वाई, आज तुम्ही चार लोक स्पेशली आलात तर याच्याबद्दल थोडा विचार करावा. मी एक ऑब्झर्व केलं तर 2-2.5 वर्ष झाली मला या आयडीए सातारामध्ये working as a office bearer म्हणून करताना. मी 3 जनरेशन्स बरोबर काम करतोय सध्या. म्हणजे आपण म्हणतो ना, एक आजोबांची जनरेशन, एक वडिलांची जनरेशन, एक माझ्यासारखी एक ज्युनियर जनरेशन. तर आपल्या विचारांची देवाणघेवाण नक्की होणार कुठं? तर IDA is the best platform to express yourself. सर्व सिनियर सांभाळून घेतात, चुकल्यावर समजून सांगतात, एखादी गोष्ट आवडल्यावरती कौतुक करतात. Thank you so much अशा सर्व सिनियरसाठी. अशीच साथ असू द्यात. एकी हेच बळ हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवून आपण सर्वजणच आयडीए साताराचे अविभाज्य घटक बनत आहात, याचा आनंद शब्दात व्यक्त करणं अशक्य आहे. या कार्यक्रमाचे यश संघकार्य आणि सहकार्याच्या सामर्थ्याचा दाखला आहे. एक समान ध्येय एकत्र घेऊन व्यक्ती एकत्र आल्यावर काय काय करू शकतात हे आपण येत्या काही दिवसात नक्कीच दाखवून देऊ. Thank you. वाईवरून कोण जर बोलू इच्छित असेल आलेल्यांपैकी तर.
Thank you IDA Satara branch. मला इथे बोलण्यास तुम्ही आग्रह केला त्याबद्दल. मी डॉक्टर अमर कित्तूरकर, पाचगणीला प्रॅक्टिस करतो. बरेच चेहरे नवीन आहेत त्याच्यामध्ये जे ओळखत नाहीत मला, त्यासाठी मी इंट्रोडक्शन करतो माझं पहिला. मी ॲज अ सेक्रेटरी म्हणून जॉईन झालेलो आहे Wai Panchgani branch, IDA Wai Panchgani branch. We have about 31 members at present. We are expecting 4 more new members to join us. आता कानंद सरांनी सांगितलं, <clears throat> ladies member जास्त असल्यामुळे आम्हाला येणं शक्य नाही आहे आणि कार्यक्रमाचं तर आजच एक उदाहरण, सुरुवात होणार होती कधी आणि झाली कधी, आता पोहोचायचं कधी आपण, ह्या नियोजन जो आहे आपला वेळ काढून येणं आणि अटेंड करणं होत नाही. तरीसुद्धा आपण एकत्र होऊन काही काम करू, एकत्र ब्रांच दोन्ही जॉईन होऊन काहीतरी झोनल घ्यायचं असेल, काही असेल तर आमचा नेहमीच तुम्हाला सहकार्य असेल आणि तुमचंही आम्हाला सहकार्य लाभेल हे अपेक्षित आहे.
आणि एक गोष्ट सांगायची की बरेच सिनियर आहेत तिथे, ज्यांना मुलंही आहेत. मुलं मोठी झाली की त्यांचं स्वतःचे इंडिव्हिज्युअल काहीतरी करतात. तसंच वाई हा जो आहे हा तुमचाच एक पार्ट आहे साताऱ्यामधून बाहेर पडलेला. त्यामुळे तुम्ही ॲज अ पॅरेंट म्हणून आम्हाला सपोर्ट करा आणि सपोर्ट नेहमी होईल अशी अपेक्षा आहे. Thank you.
झालं, संपलं.